श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. नागपंचमीचे आध्यात्मिक व सांस्कृतिक महत्त्व आहे. या दिवशी अनंत म्हणजेच शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागांची पूजा केली जाते. श्रावण महिना शिवाची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे नागपूजेला व नागपंचमीला विशेष महत्त्व प्राप्त होते. या दिवशी जेवण तयार करताना लोखंडी भांडी जसं की तवा, कढई याचा वापर केला जात नाही. असे केल्याने नागदेवतेला त्रास होतो असे मानले जाते. म्हणून उकडलेले पदार्थ नागपंचमीच्या दिवशी केले जातात. परंपरेनुसार आमच्याकडे नागपंचमीला पुरणाचे दिंड केले जातात. यालाच काहीजण कानोलेसुद्धा म्हणतात. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण पुरणाचे दिंड कसे करायचे हे बघणार आहोत. नागपंचमी विशेष पुरणाचे दिंड तुम्ही नक्की करा आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपण हरभऱ्याची डाळ ही शिजवून घेणार आहोत. ही मी कुकरला लावून घेणार आहे. एक पेला भरून म्हणजे जवळजवळ पावशेर हरभऱ्याची डाळ मी इथे वापरणार आहे. सगळ्यात पहिली स्टेप आपली हीच असली पाहिजे की हरभऱ्याची डाळ आपण आधी शिजवायला ठेवायची, कारण हरभऱ्याची डाळ शिजायला वेळही लागतो आणि कुकरही थंड व्हायला वेळ लागतो. त्यानंतर आपल्याला पुरणही करायचं असतं. त्यामुळे सर्वात आधी आपण हरभरा डाळ लावूया. यासाठी मी कुकरमध्ये हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे आणि 2 ते 3 वेळा पाणी टाकून ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण डाळीला भरपूर स्टार्च असतं, शिवाय दुकानामध्ये पावडरही लावलेली असते. आपण अगदी स्वच्छ ही डाळ धुवून घ्यायची म्हणजे ती मऊ शिजते. अगदी स्टार्च पूर्ण निघालं ना डाळीचं तर डाळही मऊ शिजते. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते. एक पेला भरून आपण हरभऱ्याची डाळ घेतली होती, यासाठी मी 2.5 पेला पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता एक चमचाभर तेल मी याच्यामध्ये टाकणार आहे. तेल टाकल्याने हरभऱ्याची डाळ अगदी छान मऊ शिजते आणि ती उतूही जात नाही. हरभरा डाळ शिजवायला ठेवलेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. आता इकडे हरभऱ्याची डाळ आपली शिजलेली आहे. 4 शिट्ट्या मी करून घेतल्या होत्या याच्या. आता बघूया आपण हरभऱ्याची डाळ कशी शिजली आहे ती. अगदी मऊ शिजून घ्यायची हरभऱ्याची डाळ. तुम्ही आहे ना कुकर झाला की एकदा चेक करा डाळ किती शिजली आहे ती. अशा पद्धतीनं मऊ शिजायला हवी. जर अशी शिजली नसेल तर तुम्ही परत एकदा एक शिट्टी करून घ्या, पण डाळ अगदी मऊच शिजवून घ्या म्हणजे पुरणही अगदी मस्त मऊ होतं. आता या डाळीतलं पाणी आपण काढून टाकूया. पुरण बारीक करतो ती चाळण मी घेतलेली आहे, त्याच्याखाली पातेलं ठेवलेलं आहे. आता याच्यावरती आपण डाळ टाकूया, म्हणजे डाळीचं पाणी खाली पातेल्यामध्ये जमा होईल आणि त्या पाण्याची आपण आमटी करणार आहोत. त्याला आमच्या इकडे येळवणी असं सुद्धा म्हणतात. हरभरा डाळीची येळवणी, याचीच आमटी करायची, ती अगदी चवदार होते.
काही काही जण आहे ना या डाळीचं पाणी वापरत नाहीत, टाकून देतात, पण आमच्या इकडे असं नाही करत, आम्ही त्याची आमटी करतो. आता मी थोडीशी डाळ काढून घेणार आहे, वाटीभर हरभऱ्याची डाळ काढणार आहे, ही आपण आमटीसाठी वापरणार आहोत. आणि जी चाळणीमध्ये राहिलेली डाळ आहे त्याचं आपण पुरण करून घेऊया. आणि खाली तुम्ही बघू शकता डाळीचं पाणी राहिलेलं आहे. आता याचीच आपण आमटी करणार आहोत. डाळीमध्ये पाणी राहायला हवं म्हणून मी त्याच्यामध्ये 2.5 पेला पाणी टाकलं होतं. तुम्हाला जर डाळीचं पाणी नको असेल तर तुम्ही 1.5 पेला पाणी टाकलं तरी चालेल. आता पुरण करायला घ्यायचं आहे आपल्याला, यासाठी मी गूळ घेतलेला आहे. तो गूळ आपण कट करून घेऊया. आपण जवळजवळ पावशेर हरभऱ्याची डाळ घेतली होती, त्यासाठी मी एक मोठी वाटी भरून गूळ वापरणार आहे. हा गूळ जवळजवळ 150 ग्रॅम आहे. मी थोडंसं गोड पुरण करणार आहे. तुम्हाला जसं गोड आवडेल तसं तुम्ही करून घ्या, त्या पद्धतीनं तुम्ही गूळ किंवा साखर वापरा. गूळ कट करून झालेला आहे. आता आपण पुरण तयार करायला घेऊया. आता मी गॅसवरती कढई ठेवून घेते आणि पुरण तयार करूया. आता मी कढईमध्ये डाळ टाकलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपण गूळही टाकून घेऊया. आणि एकसारखं हलवत आपल्याला याचं पुरण तयार करायचं आहे. डाळ खाली लागते त्यामुळे आपल्याला एकसारखा चमचा हलवायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता पाणी किती सुटलं आहे गुळाला. तुम्हाला वाटेल किती पातळ झालं आहे हे, आता पुरण कसं होणार, पण हे पाणी आटून जातं आणि पुरण अगदी छान घट्ट होतं. आता मी याच्यामध्ये विलायची पावडर टाकून घेते. 1 टीस्पून मी विलायची पावडर टाकलेली आहे. आता जायफळही आपण टाकूया किसून. जायफळसुद्धा किसून टाकायचं, याची पावडर वगैरे करून ठेवायची नाही, म्हणजे याचा फ्लेवर आहे ना जसाच्या जसा राहतो. त्याचबरोबर सुंठ पावडरही मी 1 टीस्पून टाकणार आहे. विलायची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ पावडर टाकायची पुरणामध्ये, म्हणजे त्याची चव आहे ना अगदी छान लागते. आता बघा गुळाचं पाणी हे आटत आलेलं आहे आणि पुरण थोडं थोडं घट्ट होत आलेलं आहे. आता पुरण शिजलं आहे हे कसं ओळखायचं याचीसुद्धा ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम शेवटी शेवटी पुरण होत आलं ना की असा चमचा ठेवायचा त्याच्यामध्ये आणि तो पडला की समजायचं पुरण अजून झालेलं नाही आहे, त्याला अजून थोडा वेळ परतायचं. आता पुरण घट्ट झालं आहे पण ते पूर्ण झालेलं नाही आहे कारण चमचा पडलेला आहे, म्हणून मी 3 ते 4 मिनिटे अजून परतलं आणि मग चमचा ठेवला. आणि तुम्ही बघू शकता चमचा हा उभा राहिलेला आहे, तो अजिबात पडत नाही आहे, म्हणजे पुरण अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. आता या वेळेला आपण गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीनं पुरण शिजवलं ना तर ते कोरडंही होत नाही आणि ओलसरही होत नाही, अगदी परफेक्ट होतं. त्यामुळे असा चमचा ठेवून बघायचं आणि मग समजायचं की पुरण शिजलं आहे की नाही ते. आता पुरण हे आपलं अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. आता पुरण आपण बारीक करून घेऊया.
इथे बघा मी पेला घेतलेला आहे, त्याने आपण पुरण मॅश करणार आहोत, म्हणजे ते चाळणीमधून खाली पडेल. एक चमचाभर पुरण मी चाळणीमध्ये टाकलेलं आहे आणि पुरण आपण गरम गरमच बारीक करायचं, म्हणजे ते पटकन बारीक होतं. आता फुलपात्राच्या साहाय्याने आपण पुरण मॅश करत जाऊया, म्हणजे ते खाली भांड्यामध्ये पडेल. पुरण हे नेहमी गरम गरम असतानाच बारीक करायचं, म्हणजे ते अगदी पटपट होतं. थंड झाल्यानंतर थोडासा वेळ लागतो पुरण बारीक व्हायला. आणि तुम्ही बघू शकता अगदी छान मऊ असं पुरण तयार झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण चाळणीमध्ये टाकून सगळं पुरण बारीक करून घेऊया. आता आपण सगळं पुरण हे बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या चाळणीचं पुरण अगदी व्यवस्थित आपण काढून घेऊया. सगळं पुरण अगदी व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे मी. पुरण बारीक करताना तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता किंवा पुरण यंत्रसुद्धा वापरू शकता, पण ही चाळणी ना याने अगदी पटकन पुरण बारीक होतं. तुम्ही बघू शकता अगदी झटपट असं पुरण आपण बारीक करून घेतलेलं आहे. पुरण तयार झालेलं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. गव्हाचं पीठ घेते आहे मी. 2 मोठी वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, त्याचबरोबर 2 ते 3 चमचे तेलही मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि पीठ अगदी आपल्याला मऊ भिजवायचं आहे. आता आपण तेल आणि मीठ पिठाला थोडंसं चोळून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घेऊया. पाणी आपल्याला एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकतच आपल्याला पीठ मळायचं आहे. आणि ही कणिक आहे ना आपल्याला खूप घट्ट नाही करायची, थोडीशी सैलसर करायची आहे, नाहीतर पुरणाचे दिंड आहे ना हे कडक होतील. पीठ सैलसर केलं ना तर पुरणाचे दिंड ही अगदी छान मऊ होतील, म्हणून थोडं थोडं पाणी टाकत अगदी सैलसर असं पीठ मी मळून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता गव्हाचं पीठ मळून झालेलं आहे आणि छान मऊ असं पीठ मी मळलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे पीठ आपण झाकून ठेवूया आणि 10 ते 15 मिनिटे भिजू देऊया. 10 ते 15 मिनिटानंतर आपण याचे दिंड करायला घेऊया. 15 मिनिटे झालेली आहेत, पीठ चांगलं भिजलेलं असेल आता आणि पुरणही तयार आहे. आता मी एक छोटी चाळणी घेतलेली आहे, त्याच्यावरती तूप लावून घेते आहे. पुरणाचे दिंड आपण उकडून करणार आहोत, या चाळणीमध्ये ते उकडणार आहे, म्हणून मी चाळणीला खाली तूप लावून घेते आहे, म्हणजे पुरणाचे दिंड हे चिकटून बसणार नाही, ते अगदी सहज निघतील. चाळणीला तूप लावून घेतल्यानंतर आता मी इथे पुरणही घेतलेलं आहे, त्याचबरोबर गव्हाची कणिकसुद्धा घेतलेली आहे. आता आपण याचे उंडे करून घेऊया. मी आधी पुरणाचे उंडे तयार करून घेते. यासाठी मी थोडंसं पुरण घेतलेलं आहे आणि याचे चौकोनी उंडे करून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गोल उंडेसुद्धा करू शकता, पण आमच्या इकडे ना चौकोनी तयार करतात पुरणाचे दिंड, म्हणून मी चौकोनी उंडे करून घेते आहे.
त्याचबरोबर मी काही पुरणाचे दिंड हे गोलही करणार आहे, म्हणजे सिलेंडर शेपमध्येही करणार आहे. मुलं कसं वेगळं काहीतरी दिसलं ना की आवडीनं खातात, यासाठी मी वेगळ्या आकाराचे सुद्धा दिंड करणार आहे. आता बघा, चौकोनी उंडा आपला तयार करून झालेला आहे. आधी आहे ना पुरणाचेच उंडे करून घेणार आहे मी आणि नंतर कणकेचेही उंडे करून घेणार आहे. एकदम असे उंडे करून घ्यायचे आणि नंतर एका मागोमाग आपण पुरणाचे दिंड तयार करायचे. याने वेळही वाचतो आणि जे दिंड आहेत ना ते अगदी एकसारखे होतात. चौकोनी पुरणाचा उंडा करून झालेला आहे दुसरासुद्धा. आता मी गोल शेपमध्ये उंडा तयार करते आहे आणि लहान लहान साईजचे पुरणाचे दिंड करणार आहे मी, त्यामुळे मी थोडं थोडंच पुरण घेते आहे. तुम्हाला मोठ्या आकाराचे दिंड करायचे असतील तर जास्त पुरण घ्या, अजून लहान करायचे असतील तर अजून कमी पुरण घ्या. मी मध्यम साईजचे पुरणाचे दिंड करणार आहे आणि तुम्ही बघू शकता असा गुलाबजाम असतो ना लंबगोल आकाराचा, त्या पद्धतीनं मी हा पुरणाचा उंडा तयार करून घेतलेला आहे. आता काही चौकोनी आणि काही असे लंबगोल असे पुरणाचे उंडे आपण करून घेऊया. सर्व पुरणाचे उंडे मी तयार करून घेतलेले आहे. आता गव्हाच्या पिठाचे उंडे आपण करून घेऊया. पुरीसाठी आपण जेवढा उंडा घेतो ना तेवढी कणिक मी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. कारण लहान लहान आकाराचे आपण दिंड करणार आहोत, त्यामुळे मी अगदी लहान घेतलेला आहे उंडा गव्हाच्या पिठाचा. पुरणाचेही उंडे तयार आहेत आणि कणकेचेही उंडे तयार केलेले आहेत. आता आपण पुरणाचे दिंड किंवा पुरणाच्या कानोल्या करायला घेऊया. आधी आपण गव्हाची कणिक घेऊया. गव्हाच्या पिठाचा उंडा घेतलेला आहे मी, त्याला पीठ लावूया आणि पुरी इतका आकाराने आपल्याला हा लाटायचा आहे. आवरण जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही, त्यामुळे आपण अशी पातळसर पुरी लाटायची आहे. खूपही पातळ करायची नाही, नाहीतर त्याच्यामुळे पुरणाचा दिंड हा फुटेल. त्यामुळे आपण खूप पातळही लाटी लाटायची नाही आहे, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. आणि तुम्ही बघू शकता मी लंबगोल आकाराचा पुरणाचा उंडा घेतलेला आहे आणि तो कणकेमध्ये भरती आहे. चारही बाजूने आपण कव्हर करायचा आहे पुरणाला, अगदी व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, म्हणजे पुरणाचा उंडा हा फुटणार नाही, त्यातून पुरणही बाहेर येणार नाही.
बघू शकता पुरणाचा दिंड हा आपण तयार केलेला आहे. याचा आकार मी गोल केलेला आहे. नंतर आपण चौकोनी आकाराचेही दिंड करणार आहोत, पण मुलांना आहे ना बघून आवडेल असं मी गोल असा पुरणाचा दिंड केलेला आहे. आता दुसरा आपण चौकोनी करून बघूया. आधी पुरी लाटायची आहे. आपण पीठ लावलं तरी चालतं, कारण कणिक आपण सैलसर केलेली आहे, त्यामुळे मी पीठ लावून लाटलेलं आहे. तुम्ही तेल लावून लाटलं तरी चालेल. आता याच्यामध्ये मी पुरणाचा चौकोनी उंडा ठेवते आणि आपण पुरणाचा चौकोनी दिंड तयार करूया. पुरीच्या बरोबर मध्ये आपण पुरणाचा चौकोनी उंडा ठेवलेला आहे आणि चारही बाजूने आपण घड्या करायच्या आहेत आणि पुरणाचा जो उंडा आहे ना तो पूर्ण कव्हर करायचा आहे आणि हाताने दाब देऊन आपण याला चौकोनी आकार द्यायचा आहे. बघा, चौकोनी पुरणाचा दिंड हा तयार झालेला आहे. आपण एक गोलही केलेला आहे आणि एक चौकोनीही केलेला आहे. आता मी तुम्हाला अजून एकदा दाखवते की गोल आणि चौकोनी पुरणाचा दिंड कसा तयार करायचा, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित कळेल. आधी आपण पुरी लाटायची आहे आणि पुरीच्या बरोबर मध्ये आपण पुरणाचा उंडा ठेवायचा आहे आणि चारही बाजू त्याच्या पॅक करायच्या आहेत. आता मी तुम्हाला गोल पुरणाचा दिंड करून दाखवते आहे. याच्यानंतर आपण एक चौकोनीही करून बघूया, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित कळेल की पुरणाचा दिंड हा पॅक कसा करायचा, म्हणजे तो फुटणार नाही. बघा, सगळीकडून अगदी छान असा पॅक करून झालेला आहे. आता मी तुम्हाला चौकोनीसुद्धा एक करून दाखवते. आता जवळजवळ सगळे पुरणाचे दिंडे मी तयार करून घेतलेले आहेत. अगदी व्यवस्थित असं आपण सगळीकडून छान पॅक करायचं, म्हणजे अगदी छान होतात पुरणाचे दिंड. आणि तुम्ही बघू शकता गोल आकाराचे आणि चौकोनी आकाराचे दोन्हीही आकाराचे पुरणाचे दिंड तयार झालेले आहे. आता मी साजूक तूप वरती लावून घेते. वरून तूप लावलं ना की पुरणाचे दिंड हे लवकरही शिजतात आणि आतपर्यंत शिजतात, त्याचबरोबर याची चवही मस्त लागते. म्हणून सगळीकडून आपण याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि नंतर हे उकडायला ठेवायचे आहेत. आता आपण हे उकडायला ठेवून देऊया. पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि ते गॅसवरती ठेवूया आणि या पातेल्यावरती आपण चाळणी ठेवूया.
पाण्याला उकळी आली की वाफ लागते आणि त्यामुळे पुरणाचे दिंड हे शिजतात. बरोबर 25 मिनिटे हे पुरणाचे दिंड शिजवून घ्यायचे. 25 मिनिटे झालेली आहेत. आता आपण बघूया पुरणाचे दिंड हे शिजले आहेत का. आणि तुम्ही बघू शकता पुरणाचे दिंड अगदी छान झालेले आहेत, ते शिजलेले आहेत. 25 मिनिटांमध्ये अगदी छान शिजतात पुरणाचे दिंड. आता आपण हे काढून घेऊया एका ताटामध्ये आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्तच झालेले आहेत. कलर बघा याचा बदललेला आहे आणि अगदी मऊसूत मस्त असे पुरणाचे दिंड तयार झालेले आहेत. याच्यावरती तूप टाकायचं आणि आत तुम्ही बघू शकता पुरण अगदी व्यवस्थित भरलेलं आहे आणि एकही पुरणाचा दिंड हा फुटलेला नाही आहे. अगदी छान झालेले आहेत सगळे पुरणाचे दिंड. हे तुम्ही तूप टाकून खा किंवा दुधाबरोबरही छान लागतात, दुधाबरोबर सुद्धा खाऊ शकता तुम्ही. आता गोल पुरणाचा दिंडसुद्धा आपण बघूया. हाही अगदी मस्त झालेला आहे. लहान मुलं तर अगदी तुटून पडतात याच्यावरती. तुम्ही करून बघा घरी, तुम्हाला नक्कीच हे पुरणाचे दिंड आवडतील. या नागपंचमीला तुम्ही असे पुरणाचे दिंड करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले दिंड कसे झाले आहेत ते. मस्त गावरान तूप टाकायचं त्याच्यावरती आणि खायचं. तोंडात टाकल्या टाकल्या हा पुरणाचा दिंड विरघळून जातो, इतका सुंदर लागतो. तर तुम्ही सुद्धा या नागपंचमीला हे पुरणाचे दिंड नक्की करा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली आहे ना? आवडलीच असणार. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.